मंडळी, गावचं वातावरण बघा कसं आहे, एकदम भारी हिरवगार. आणि आपली नेहमीची लोकेशन घराच्या पाठीमागची. आणि हे पाठीमागे नित्यादाचं घर. मस्त सूर्यदेवांचं पण आगमन झालंय. आणि वातावरण बघा, ढग बघा कसले भारी वाटतात एकदम ना, भारी, एक नंबर. तर इकडे गोंड्याचे फुलं पण, गोंड्याची फुलं, मखमलीची फुलं पण आलेत. गणपतीत काय पाहायला मिळाली नाही आपल्याला. एक नंबर. नमस्कार मंडळी, मी सुरेश्वर, #swargnagari Konkan आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं थेट आपल्या स्वर्गनगरी कोकणातून स्वागत करतो. तर मंडळी, अचानक गावी आलो आहे. गावी येण्यामागचं कारणसुद्धा तसंच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बनून राहा. आजचा व्हिडिओ खूप स्पेशल होणार आहे. तर सांगेनच कशासाठी गावी आलो आहे. त्याआधी जरा गावी आलो आहे तर म्हटलं फेरफटका मारूया. नित्यादाकडे चाललो आहे आता. तर चला, व्हिडिओवर असं शेवटपर्यंत बनून राहा. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अच्छा या भाई, काय बोलतो? शय्या भाई आलाय बघा, गाईला घेऊन आलाय. मारते का काय?
जीवत काय मार.
<laughs> गोरा घेऊन आलाय. आलास पण. आणि शय्याबाईची गाडी बघा, मस्त लक्ष्मीपूजन झालेलं दिसतंय बघा. हारबीर लावलंय मस्त. नित्यादा बघूया काय करतोय घरी. हो नित्यादा, काके, नित्यशी ग्राफिक्स इकडे बसलेले कालोखात. काय रे कालोखात? असंच. काकी काय करते? काके, हा काकी चाय पिते बघा.
बस तोंड धुते हुआ.
हा?
हा वो काय का हा मुलगा?
चाय काय चाय, चाय सोबत काय खातेस? बिस्किट?
बिस्किट.
आई तुला बिस्किट आणलं मी.
बिस्किट आणलास काय? आहेस ना बरे आहे ना बाय?
होय, बरे बरे.
तर उगाचच.
हे बघा मंडळी, मखमलीला फुल आले आहेत मस्त. कलर बघा. गणपती झालं तेव्हा काहीच नव्हतं आणि आता दिवाळी चालू आहे. आणि बघा फुलं बघा इकडे मस्त तेलाची पण फुलं आहे, ते मखमलीची फुलं आहे. हे वातावरण बघा, सकाळचं वातावरण बघा, एकदम भारी वाटतंय. ढग बघा कसले वाटतायत.
तर मंडळी, गावी येण्यामागचं कारण म्हणजे मी एक शॉर्ट फिल्म लिहिली छोटीशी, तर त्याचं शूटिंगसाठी मी गावी आलो आहे. अचानक यावं लागलं. 2-3 दिवस सुट्टी पण होती, तर म्हटलं या सुट्टीतच आपलं शॉर्ट फिल्मचं काम करून घेऊया. लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला एक संदेश देणारी शॉर्ट फिल्म बघायला मिळेल. तर नक्की चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शॉर्ट फिल्म बघता येईल. तर लवकरच आपल्या चॅनलवरती ती अपलोड करीन मी. शूटिंगचं काम आता चालू करायचं आहे, आजच चालू आहे. त्यामुळे आता थोड्या वेळानंतर मग आपल्या नारळ वगैरे फोडायचं आहे, शुभारंभ करायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि इकडे आजी बघा, सकाळी बांगडं घेतलं नव्हतं, खारवलेलं बांगडं, ते आता हे बघा उन्हात सुकत घालते. हे बघा उन्हात सुकत घालते बांगडं. कसं घेतलंस गे बांगडं?
तसंच सहा सहा दिला ना, एक एक टाकलं ना.
कितीला दिलं?
100.
100ला 6.
हम्म.
तर म्हणजे 100ला 6 दिला ना बांगड्या. हे आपलं घर बघा, लॉक मारून गेलेलं मी.
इथे
चावी बघा कुठे ठेवली. हां
इथे ठेवलं.
कुठं आहे? घरी ठेवली का?
ठेवला होता याला लावतो.
म्हणजे इकडे बघा चिबूड, चिबूड बघा, चिबूड. आजीन चिबूड ठेवला नव्हता बघा. पिकलाय, पिकलाय का नाही गे? पिकलाय, पिकलाय. आणि आता सर्व तयारी झालेली आहे. तसं थोड्या वेळानंतर मग नारळ वगैरे फोडून घेऊया. इकडे मी मगाशी कॅमेऱ्याची बॅटरी चार्जिंगला लावली होती, तर लाईट पण गेली होती मगाशी, मग झाली नाही चार्जिंग अजून. बाकी इकडे आपलं सर्व मुंबईत आल्यावरचे बॅग वगैरे आहे, कॅमेऱ्याचे वगैरे बॅग आहे. तर मंडळी शेवटपर्यंत बघा आजचा ब्लॉग आणि नक्की एक छानशी कमेंटसुद्धा करा.
तर मंडळी, शुभारंभाचा नारळ फोडून घेतोय. सर्व पोरं आलेत घरी, दिवाळीनिमित्त गावी आले सर्व. सर्वांना सुट्ट्या होत्या. सुद्यादा आहे इकडे, दिन्यादा आहे, हे काय बाकीचे गावीत असतात.
हाय.
इकडे पदे आहे, राघवल परत मला नाही दाखवलं. इकडे सूरज आहे, सचिन आहे, आमचं वरिष्ठ वरिष्ठ माणूस. हा, इकडे संकल्प आलाय. अगरबत्त्या नव्हत्या, अगरबत्त्या घेऊन आला.
दवा लावला मी येणार.
तर चला नारळ वगैरे फोडून घेऊया.
ओ वाव.
ना?
आमच्या नाटकातल्या हिरोईनीला बोलव. कोण आहे? कोण आहे सांग.
कोण
I I, आमची नाटकातली हिरोईन. मग
सोन्यावांची बायको का भाग्यवंती?
भाग्यवंती बायको.
पाठ केलं काय? पाठ केलं? आग लावली.
चला या पुढे या.
अरे
काय आणला त्याला इथं बसू का?
बस बस,
इकडे नको, कॅमेरा चालू आहे तिकडे.
Sorry sorry.
चला ये पोरांनो पुढे.
सचिन
गेला.
कुठं आहे तू?
काय करते म्हणते?
दिन्या इकडंच हो, कॅमेऱ्याच्या बाजूला आहे. बघू नका कॅमेऱ्यात कोणी गेल्यानं.
हे मोठ्या घरातल्या बातम्या ऐकतोय नातवंडांच्या.
अरे
अगरबत्ती एक पेटली, एक पेटली नाही.
एकच नाही गेली, राहू दे शकतो.
आपण पाचच सांगितलं, यांचा आणला सहावी पेटली ती. गिनी पाय माझी.
आणि तू ये, तू बोलतेस ना,
गप्प बस.
इथं आमचं काम चालू आहे.
संसार कुठे आहे?
चला बोला.
दिन्याला भारत लावला.
नाही, मला पहिला.
अरे तू काय
अरे येडा दिन्या, तुला कशाला बोलवलेलं मग? नवलाचं नाव घे, जंगलेश्वराचं नाव घे आणि शॉर्ट फिल्म बनवतोय पोर आमचं असं.
जागे जागे
संभाल देवा, आम्ही आता नाटक एक सुरुवात करतोय.
नवरा बाई चांगल्या व्हा, उभं राहा.
छोटासा कार्यक्रम आहे. नवलाई देवी जंगलेश्वर बाबा कसं तरी सुरुवात करतोय, ते चांगल्या प्रकारे होऊ दे आणि त्या नाटकाला यश येऊ दे आणि पोरांना सगळ्यांना हुरहुरी येऊ दे. जे कोण कार्यक्रमात काम करतील त्यांना कसं तरी सुखाचा सांभाळ आणि कुणाला गालबोट लागता कामा नये.
मग आता कसं लावला?
बस
बघ कशी करतात लोक,
त्याला बरोबर आहे माहिती.
मी सांगितले
लोक कशी करतात काय ते.
मग आता कसं बरोबर केलं तशी
शिकवण आणली लावतो त्याला आम्ही.
मला पडायचं ना.
होय होय.
झाला आता, झाला एवढाच.
वाढवून दे वाढवून दे नारळ.
ते हे का कापायला लागणार आहे?
हा, नारळ फोडायचा, नारळ फोडायचा,
या काय करता नातवंत म्हणजे काय सांगायचे सांग.
होय होय होय, तू बाहेर
वाढवून
देवाचं कामात दे नातवता माझ्या काय.
आयु ए कोण रे? ए परणो परणो
बस ए
हा तू ठेवलास ना?
कोण या मी तर असं काय नाही.
ए फोड जा.
नाही नाही, तसं तू नारळ ठेवला, तू फोड आणि त्याच्याने वाढव आणि
बस.
नारळ संध्याकाळी घेऊन ये, म्हणजे प्रसाद एकत्र वाटायला. ओके.
अरे सुका काय आहे?
वडवली आहे.
सुका आहे वाटतं.
थोडासा पाहिजे.
काय
ग्लास.
आणलास का?
होय
मुंबईशी आणलास?
नाही इथंच.
नारळ होता तर, नारळ होता ना.
होतं काय?
तू पकडलीस नाही काय?
नाही.
का माणसात ना बोललास तो हय काय तो काय हात व्हायचं नारळ आहे का बघ, नारळ तर.
पाहिजे आपल्याला होईल. पहिला कुठला शॉट घेऊया होतो? पहिला
कुठला घे? तर मंडळी नारळ वगैरे फोडून झालाय, दाखवतो तुम्हाला. हे वगैरे हे आपले सर्व इन्स्ट्रुमेंट आहे. पूजा वगैरे केली, आता नारळ वगैरे फोडलाय आणि सुरुवात तर चांगली झाली आहे. बघूया पुढचं कसं काय होतंय. तर आपल्या चॅनलवर लवकरच येईल व्हिडिओ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. दाखवीन थोडा थोडा भाग मी व्हिडिओमध्ये, काय कसं आमची शूटिंग वगैरे होते ते थोडंफार दाखवायचा प्रयत्न करीन. त्या व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला
तुला आता
झाला.
टॉर्च दाखव, टॉर्च दाखव.
हे ती
असं ना काय नाही जात ते इजू दे.
बाबा एवढाच होता.
डागवाडीत पिक्चर आलेला आहे. रामू बा तुला रिक्वेस्ट आहे, पाठवू नको सांगते काय आता आधी आधी चालेल कोणला
अबे त्याला तुम्ही कशा पाठवता त्याला?
बस झाला पक्क्यात किती करतोय?
नाही, जास्त नाही केली मी.
कट केलेस ना? कट का?
आता आता चालू केली मी.
ठीक आहे.
हे नाही करीत आहे, शॉर्ट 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 बनवतो.
नाही तर रामू लगेच पाठवील डागवाडीत हे आले म्हणून.
आदू कुठे
भारी भारी 1-2 मिनिटच आहे.
चालताना असायचे ना सीन.
अरे कॅमेरा मॅन.
अरे पण मला हे पाण्याचं मार ना, हे घाम घाम आलेल्यासारखा
पाणी अंदर आहे. पाणी तांब्यातून,
कोणता कामाला?
तांब्यातून घेऊन ये, तांब्यातून चांगला पाणी आहे मग माझ्या वाटावर
तांब्यातून चांगलं पाणी आहे ना? नाही होत. तुला बोलायचं कोण? तू कोण आहेस तू?
हा
माझा एवढा ना खरपडायचा असं
हा कुत्री होती बाहेर.
एवढा नाही, जवळून पाठवून मार.
हे पाऊस पडला खाली बघा.
खाली नाही मारा तू.
तू हा एवढा घेशील ना क्लोज.
हा मी क्लोज घेतो, तो लाईट पुरतो.
हा एवढाच घे. हा हा सेट.
असं नाही, एवढा पण नाही, लांब जा अजून.
अजून लांब जाऊ.
आम्ही
हलका हलका पाहिजे. खालून मार, खालून मार, खालून.
हा मला पुढं एवढं झालं. हॅलो
चेहऱ्यावर नको मारू, अंगावर.
खाल
हा
हा हॅलो एवढाच ना आणि चिव वगैरे.
थोडा वर. हा
बस आता, आधी नको मारू, बंद कर आता.
तिथेच थांब.
तर मंडळी फायनली आपली शूटिंग संपलेली आहे आणि थोडंफार दाखवायचा प्रयत्न केला आहे मी. तर आज पण शूटिंग होती, रात्रीचं थोडंफार दाखवलं आहे तुम्हाला कसं शूटिंग वगैरे झालं आहे, थोडक्यात दाखवलं आहे. जर तुम्हाला पूर्ण आपली शॉर्ट फिल्म बघायला मिळणारच आहे चॅनलवरती, तर चॅनलवर जाऊन नक्की विजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ इथेच थांबूया, खूप मोठी व्हिडिओ झाली, तर व्हिडिओ इथेच थांबूया. चला भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.